दर्शन सोहळा या निमित्ताने हा जो दर्शन सोहळा भाविकांच्या सहकार्याने केडगाव, तालुका दौंड या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि 3 दिवसीय हा सकल संत पूजन, सकल संतांच्या पादुकाचे भाविकांना दर्शन होणार आहे. आणि या दर्शनासाठी या ठिकाणी साथ मराठी न्यूज आणि वाल्हेकर हरिभक्त परायण वाल्हेकर महाराज यांच्या सहकार्याने, त्यांच्या कष्टातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वांनी या एकाच ठिकाणी सर्व दर्शन होणार आहे. आणि या संत मंडळीने जे संत विचार आहेत, ते संत विचार आपल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संत विचारावरच आपला हा महाराष्ट्र चालू आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत सोपान काका असे अनेक पादुका या ठिकाणी आहेत किंवा त्यांच्या दर्शनाचा लाभ आपल्याला होत आहे. परंतु या ठिकाणी यांच्या सहकार्याने अनेक जे आपल्या संत होऊन गेले आहेत, या सर्वांचा सहभाग, त्यांच्या पादुकांचा सहभाग या कार्यक्रमामध्ये असणार आहे. तर या ठिकाणी मी राहुल बेट परिसराच्या वतीने सर्व भाविकांना या ठिकाणी विनंती करतो की या पादुका दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्यांना यथाशक्ती त्यांना आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.